नमस्कार मंडळी सर्वांना, हाय. पटपट पटपट कमेंट करा, बघू कोण कोण आहेत लाईव्हला. दीपा दादा काय म्हणतायत? दीदी जेवण झालं का? हो झालं माझं जेवण. तुमचं झालं का दादा जेवण? काय करताय? पटपट कमेंट करा बघू सर्वांनी. अजून खर्च आहे तिथे जेवण. काय म्हणताय तुम्ही? अजून खर्च आहे, खरंच आहे तिथे जेवण. काय म्हणताय? जेवण अजून करत आहे. अरे बापरे, जेवण चालू आहे. जेवा जेवा जेवा. हाय साक्षी दी, हाय. काय करताय? बऱ्याच दिवसांनी आलात लाईव्हला. परत काय म्हणताय दीदी, तुमचं काय चाललंय अजून? काय नाही बघा, जेवण वगैरे करून म्हणलं आता आपल्या आपल्या कामाला लागावं. थोडं यूट्यूबला म्हणलं गप्पा माराव्या आपल्या फॅमिलीसोबत. तुमचं काय चालू आहे? हो ना, कामाला जाते आता. हो का, कामाला जाता का? काय घरी बसू वाटना काय आता कामाला जायला? जा खायचं घरात बसून आपलं, नवरा आणून देतो म्हणल्यावर.
काय म्हणताय अजून? जेवण झालं का साक्षीदी तुमचं जेवण? हा ना. जेवण झालं का म्हणलं? नको आता, आपलं पण पाहिजे की पैसे. हो, ते तर खरं आहे. आपले पण पैसे हक्काचे असतात हा. जिथे पाहिजे आपण तिथे खर्चू शकतो, ठेवू शकतो. ते पण बरोबर आहे हा. हो, जेवले आत्ताच. बरं बरं बरं. मग काय अजून? कसं चालू आहे घरचं वातावरण? पाऊस वगैरे आहे का पुण्याला? संकेत गेला घरी? संकेत गेला घरी? काय मग अजून? भरपूर आहे. हा, पाऊस असेलच पुण्यात म्हणल्यावर. अजून काय विशेष? मग चालू आहे का व्यवस्थित काम चांगलं? आरू कसा आहे? आरू खूप मस्त आहे, भरपूर आहे. भरपूर भरपूर मस्त आहे त्यानं, खूप छान आहे. कडू झालाय, लय आगाव झालाय, भरपूर आगाव झालाय. कोण आहे? सिद्धार्थ दादा हाय, सिद्धार्थ दादा हाय, नमस्कार. बाहेरच आहे बघ खाटापाशी. सिद्धार्थ दादा काय म्हणतात? हिंदी बोलती है क्या आप? जी सिद्धार्थ दादा, मैं बोलती हूँ हिंदी. मला माहित नाही मग. बोलती हूँ हिंदी में. बोलिए, खाना हो गया सिद्धार्थ दादा आपका? बाळासाहेब दादा काय म्हणतायत? लाईक केले आहे ताई साहेब, नमस्कार करत आहे. Thank you Balasaheb दादा, धन्यवाद. तुम्हाला पण माझ्याकडनं नमस्कार. जेवण झालं का बाळासाहेब दादा? साक्षीताई काय म्हणतात? हो. सिद्धार्थ दादा काय म्हणतायत? कहाँ से हो आप? सिद्धार्थ दादाजी, मैं सोलापुर जिले से हूँ, आप कहाँ से हो? जल्दी जल्दी सभी लोग लाईक जरूर करें. सर्वांनी पटपट पटपट लाईक नक्की करा. बोला पटपट, जल्दी जल्दी कमेंट कीजिए. अरे वाह, राजस्थान, राजस्थान से हो आप? अच्छा है, अच्छा है. खाना हो गया आपका? खाना हो गया आपका?
सिद्धार्थ दादा काय म्हणतात? इडली डोसा हो गया है. मतलब इडली डोसा खाया है. अच्छा. Roasting club, roasting club you are. Thank you, thank you दादा, तुम्हाला पण thank you. Roasting club looking असू द्या तुमच्या म्हणण्याप्रमाणे दादा. काय नाही हो का, तुमचे कमेंट तुमच्यासोबत आहे, माझं मन माझ्यासोबत आहे. सिद्धार्थ दादा, सोलापूर की क्या चीज फेमस है? सोलापुर की चीज़ क्या फेमस है आपको पता नहीं? सोलापुर की चीज़ हमारी यहाँ लैंग्वेज भी बहुत फेमस है. Roasting, sorry, I am from Pakistan. रहने दो, पाकिस्तान से हो तो क्या हुआ भैया, अच्छी कमेंट करनी चाहिए. काय बोला सिद्धार्थ दादा? काय तुम्हाला marathi येत असून मला हिंदीत मी बोलायला लावले का नाही? काय अहो दादा, हं. सिद्धार्थ दादा चांगली चेष्टा करता, तुम्हाला marathi येत असून मला हिंदी बोला म्हणता का? कुछ समझ में नहीं आया सिद्धार्थ, क्या बोला समझ में नहीं आया. काय नाही, कुछ नहीं, आपको समझ भी नहीं आएगा. दीदी, तुमचं गाव कुठलं? सोलापूर. जिल्हा सोलापूर आहे. आमचं गाव तांबोळे आहे.
दीदी, तुमचं गाव कुठलं? बोला पटपट पटपट अजून. दीदी, अजून काय चाललंय? काय नाही बघा, काम चालू आहे. काम करता करता तुम्हाला बोलायचं चालू आहे. तुमचं काय चालू आहे? बोला पटपट पटपट अजून. निवांत खाटावर झोपलो. बघा, तुम्ही निवांत खाटावर झोपलं, पण आम्ही काम करतोय. काय आज काम वगैरे नाही काय? सुट्टी आहे का?
ओके, बाय सर्वांना. भेटू संध्याकाळच्या लाईव्हला.